Kolhapur शहरातील सिग्नल असलेल्या चौकात रस्त्यांवर झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे आहेत, पण बहुतांश ठिकाणचे हे पट्टे आता गायब झालेत. तर वाहन चालकांसाठी असलेले वाहतूक सांकेतिक चिन्हांचे फलकही अस्पष्ट आणि खराब झालेत. त्यामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या वाहनधारकांची मोठी कुचंबणा आणि दिशाभूल होतीये. केवळ नो पार्किंगमधील गाड्या उचलण्यात तत्पर असणाऱ्या शहर वाहतूक शाखेनं ट्रॅफिक साईन बोर्ड आणि झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे व्यवस्थित करावेत अशी मागणी होतीये. कोल्हापुरातील अनेक चौकात ट्रॅफिक सिग्नल आहेत. त्या ठिकाणी कधीकाळी झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे आखले होते. मात्र बहुतांश चौकातील रस्त्यावरील हे पांढरे पट्टे आता गायब झालेत. त्यामुळे सुरक्षितरित्या रस्ता ओलांडणाऱ्या शिस्तप्रिय नागरिकांची गैरसोय होतीये. दुसरीकडे कोणत्याही शहरात वाहतूक व्यवस्था सुरळीत आणि सुरक्षित राहण्यासाठी ट्रॅफिक साईन बोर्ड आवश्यक असतात, पण कोल्हापुरातील अनेक ठिकाणच्या वाहतुकीच्या सांकेतिक चिन्हांचे फलक आता अस्पष्ट आणि खराब झालेत. तर काही ठिकाणी अतिक्रमणामुळे ट्रॅफिक साईन बोर्ड सहजपणे दिसत नाहीत. Kolhapur शहर आणि उपनगरात 24 ठिकाणी स्वयंचलित ट्रॅफिक सिग्नल आहेत. मात्र तरीही शहरातील वाहतूक कोंडी काही कमी होत नाही. त्याची अनेक कारणं आहेत, पण ट्रॅफिक साईन बोर्डचा अभाव आणि दुरवस्था यामुळं वाहन चालकांची कुचंबणा होतीये. शहरात अनेक ठिकाणी वन वे, जड वाहनास प्रवेशबंदी, झेब्रा क्रॉसिंग, एकेरी प्रवेश, वेग मर्यादा याबाबतचे फलक गायब झालेत. एकीकडं मनुष्यबळ कमी असल्याचं शहर वाहतूक शाखा आणि महानगरपालिकेकडून सांगितलं जातं, पण त्याचवेळी शहरातील ठराविक चौकात 5 ते 6 पोलीस कर्मचारी बाहेरगावच्या गाड्यांकडून दंड वसुली करण्यात धन्यता मानतात. शहर वाहतूक शाखेनं किमान शहरातील ट्रॅफिक साईन बोर्ड व्यवस्थित ठेवावेत, चौकात झेब्रा क्रॉसिंग पट्टे मारावेत अशी मागणी होतीये. तसंच महापालिकेनं शहरातील वाहनतळ निश्चित करून द्यावेत अशीही वाहनधारकांची मागणी आहे. Kolhapur शहरातील वाहतूक सुरक्षा, पार्किंग व्यवस्था आणि वाहतूक पोलिसांचं सहकार्य याबाबत सकारात्मक अनुभव आला तरच पर्यटक कोल्हापूरबद्दल चांगलं बोलतील आणि त्यातून पर्यटन वाढीला हातभार लागेल.